नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, ज्यावेळेस शरीर काम करायचं बंद करतं <clears throat> म्हणजे शरीराचे पार्ट कमजोर होतात किंवा काही प्रॉब्लेम येतात, नाक, कान, डोळा, हात, पाय, शरीर हे जे आहे माणसाचं, ह्याचे शरीराचे पार्ट जर कमजोर झाले किंवा काम करायचं बंद केले तर आपलं उत्पन्न थांबतं. माणूस जिवंत असतो. जसं गाडी पंक्चर झाल्यावर काय होतं, गाडी चालत नाही. गाडी सगळी चांगली असते, इंजन चांगलं असतं, इंधन असतं, माणूस ड्रायव्हर असतो, सगळं असतं, परंतु गाडी चालत नाही. हवा जर गेली, पंक्चर झाली, तसं हवा माणसाची जाणं, पंक्चर होणं म्हणजेच शरीराचे पार्ट, डोळे, कान, नाक, घसा, हात, पाय ही इंद्रिय जर आपले काही कारणास्तव कमजोर झाली किंवा काम करायचं बंद केलं त्यांनी, त्याला रिपेरिंग करावं लागतं, हा भाग वेगळा आहे, तर आपलं उत्पन्न थांबतं किंवा कामाच्या आपल्या एफिशियन्सीवर फरक पडतो आणि पैसे मिळायचं प्रॉब्लेम येतो आणि पैशाशिवाय तर व्यवहार चालत नाहीत. मित्रांनो, ह्या गोष्टी काही सांगून घडत नाहीत. पंक्चर गाडीला सांगून घडत नाही किंवा ॲक्सिडेंट घडत नाही किंवा एखाद्या कंपनीचे कामगार आंदोलन करतात पगारवाढीसाठी, मागण्यासाठी, किंवा कुठल्याही एखादं ऑफिस असू द्या गव्हर्मेंटचं, ते लोक संप करतात, ते सांगून सांगून करतात, म्हणजे इंटिमेशन देतात. परंतु आपलं शरीर काही सांगून खराब होत नाही किंवा आपलं पार्ट काम करायचं थांबत नाहीत मित्रांनो, अचानक होतात आणि ह्याची तयारी करणं गरजेचं आहे. 99% लोक ह्याची तयारी करत नाहीत. डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज म्हणजे ह्या गोष्टी कधी घडणार आहेत? अपंगत्व, मोठा आजार, शरीराचे पार्ट न काम करणं आणि डेथ, ह्या गोष्टी काही तुम्हाला सांगून घडत नसतात. हे कोणाच्या आयुष्यामध्ये कधी एंट्री मारतात मित्रांनो, ह्याची तयारी 99% लोक करत नाहीत. आणि हे LIC of इंडियामध्ये बचतीच्या माध्यमातून तयारी होते. म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यायची गरज नाही, तुमचे पैसे बचत तर होतात, त्याच्यावर बोनस मिळतो, प्लस ह्याची गॅरंटी मिळते. आणि मार्केटमध्ये निर्जीव वस्तूची सुद्धा गॅरंटी मिळत नाही, वॉरंटी असते. आणि मित्रांनो, गॅरंटी आणि वॉरंटीसाठी बरंच झगडावं लागतं. इथं तसं नाही, अगोदर लिहून दिलं जातं. बघा, LICच्या पॉलिसीमध्ये तुमचं नुकसान होण्याच्या अगोदर नुकसान भरपाई लिहून दिले. मेडिक्लेममध्ये पण तसंच आहे. तुमचं ॲक्सिडेंट, ऑपरेशन, आजार झालेलं नसतं, परंतु अगोदर तुम्हाला हे आम्ही पैसे देणार असे म्हणून करार केलेला असतो. म्हणून मित्रांनो, हे करार फार गरजेचे आहेत. आयुष्याला तुम्हाला सपोर्ट करणारे, तुम्हाला मदत करणारे संकट काळामध्ये सुद्धा हे करार करणं गरजेचं आहे. आणि हे करार कधीही मिळत नाही. तुमचं निरोगी प्रकृती असेल आणि वय कमी असेल तर जास्त फायदा होतो. जसं लवकर नोकरी लागल्यावर जास्त फायदा होतो ना, रिटायरमेंट एज ठरलेलं आहे, तसं माणसाच्या पण जीवनामध्ये अपंगत्व, मोठा आजार हे सांगून काही येत नसतो. जसं एखाद्या कंपनीचे कामगार संप करतात, सांगून करतात ना. आपण बी एका ठिकाणी कामाला असेल तर म्हणतो ना, पगारवाढ करा, मला हे द्या, ते द्या. मग मालक ऐकत नसेल तर आपण एका दिवशी काय करतो, कामच सोडून देतो. तसं शरीर पण असतं मित्रांनो, शरीर हे इंटिमेशन देत नाही.
अचानक अशा गोष्टी घडतात, त्यासाठी आपण सतर्क राहून प्लॅनिंग करणं एवढं आपल्या हातात आहे. मित्रांनो, गेली 25 वर्ष झाली LIC of इंडियामध्ये मी काम करतो. कितीतरी लोकांचं जवळून पाहिले, माणसाचं जीवनसुद्धा किती उरलं आहे, कधी संपणार आहे हे माहीत नाही, कधी शरीर काम करायचं थांबणार आहे, शरीराचे पार्ट कधी धोका देणार आहेत माहीत नाही. अपंगत्व म्हणतो आपण, मोठा आजार, सांगून काहीच घडत नाही. आणि प्रत्येक माणसाचा जीवनाचा पेपर वेगळा आहे मित्रांनो, कुणी कोणाची कॉपी करूच शकत नाही, कारण प्रत्येकाची लाईफ स्टोरी वेगळी आहे. उद्या काय घडणार आहे जगात कुणालाच माहिती नसतं. हे भविष्य, हे तर्क वितर्क, हे सगळं एक अंदाज असतो मित्रांनो, योगायोग असतो कधी कधी. मित्रांनो, सत्य आणि कर्म चांगलं करणं एवढंच आपल्या हातात आहे. ही आयुष्य किती उरलं आहे माहीत नाही, किती दिवस आपल्याला या पृथ्वीवर राहायचे माहीत नाही, परंतु चांगले विचार आणि चांगलं कर्म हे तुमचं, तुम्ही असताना आणि नसताना सुद्धा तुमची क्रेडिट वाढतं आणि त्याचा फायदा होतो. बघा, एखाद्या माणसानं कष्ट करून संपत्ती कमवली तर ते काय होतं, पाठीमागच्याला सोडून जातो ना तो, तो तर उपभोगतोच. एखाद्यानं घर बांधलं, तो तर राहतो राहतो आणि एक दिवस सोडून वारसदाराला जातो ना. म्हणजे नुकसान कोणाचं आहे का चांगल्या कामातनं? मग चांगली कामं का केली जात नाहीत, चुकीची कामं का केली जात, चुकीचा आहार घेणं, चुकीचं कर्म करणं हे का केलं जातं? कारण कसं होतं, शॉर्टकटला लगेच माणूस त्या बाजूला वळत असतो, टर्न होतो. चांगल्या गोष्टीवर टर्न होत नाही. तर तसं जर असतं तर जगामध्ये काय, भारतामध्ये हे पोलीस डिपार्टमेंट, मिलिटरी ठेवायची गरज पडली नसती ना. पण तसं होऊ शकत नाही. कलियुग सतयुगामध्ये होतं, द्वापारयुग, त्रेतायुग आणि ही कलियुग. पूर्वी तसं होतं, तो काळ वेगळा होता. मित्रांनो, तेच मी सांगतो, काळ बदलत आहे. आपण चांगल्या गोष्टी नक्की केल्या पाहिजेत. आणि आपल्यासाठी, देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या थोर नेत्यांनी प्राणाची आहुती दिली. आयुष्यभर आपला संसार बघितला नाही, मुलं बाळं बघितली नाहीत. इतिहास बघा आपला. आणि आता आपल्याला स्वतःच्या नावावर पैसे ठेवायचे तरी सांगणाऱ्या माणसाला आपण पळवून लावतो आणि पराक्रम झाला आहे असं आपल्याला वाटतं. बरेच लोक मजा बघतात. आता LICची पॉलिसी म्हणून तर शिकलेले शिकलेले लोक म्हणतात आम्हाला नको. LICची पॉलिसी म्हणजे तुम्हाला जिंकण्यासाठी एक शस्त्र आहे आणि ह्याच्यात 100% विनर होतो, जिंकतो माणूस. कसं तुम्हाला सांगतो, खर्चावर नियंत्रण येतं, पैसे वाढत असतात. आता सतत उत्पन्न 24 तास देणारं कुठलं क्षेत्र आहे का मला सांगा? सतत पैसे देणारं क्षेत्र नाही, कुठंच नाही. शरीरसुद्धा माणसाचं काम करतं, पैसे कमवतं, ठीक आहे, पण सतत काम करू शकतं का? आणि गॅरंटी आहे का? आणि प्रॉब्लेम झाले तुम्हाला कोण देणार आहे का? रिकवर करून देणार आहे का? एखाद्या माणसाला अपंग झाला तर त्याला कुणा जॉब देतं का, कुणी काम देतं का, व्यवसाय तर करू शकतो का? आणि ही वेळ कधी येणार आहे माहिती आहे का? असे जर प्रॉब्लेम आले तर आपल्याकडे काय प्लॅनिंग? आणि ह्या प्लॅनिंग 99% लोकांकडे नाही. ते प्लॅनिंग करण्यासाठी मी सांगतोय मित्रांनो, LIC of इंडियामध्ये जे पैसे मिळतात, बऱ्याच वेळा मॅच्युरिटी होती, पॉलिसी संपते किंवा मध्ये मध्ये SBDU मिळतात, सर्वायवल बेनिफिट म्हणतो आपण, ते पैसे लोक खर्च करतात, त्याची वाट बघतात.
मित्रांनो, आपणच आपल्याला हारण्यासाठी केलेला प्रयत्न आहे. जिंकण्यासाठी प्रयत्न वेगळा असतो आणि हारण्यासाठी वेगळा असतो. जिंकण्यासाठी प्रयत्न करणं म्हणजेच आपल्यावर संयम ठेवणं, नियंत्रण ठेवणं आणि चुकीच्या गोष्टीला आपण जसं ब्रेक असतं ना गाडीला किंवा हँडल असतं, कुठेही जाऊन येऊन गाडी आपण आपल्याला जिकडं पाहिजे तिकडं नेतो की नाही वळवून स्टेअरिंगनं, आणि ब्रेक ज्यावेळेस थांबवायच्या वेळेस पटकन ब्रेक दाबून थांबवतो नाही. बिना ब्रेकच्या गाड्या माणसं आत्ताची सध्याची आणि बिना हँडलच्या गाड्या म्हणजे कुठेही जातात, काही करतात, काही खातात. मित्रांनो, माझ्या बोलण्याचा राग येऊ देऊ नका, हे तुमच्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. संयम पाहिजे. चांगल्या गोष्टीला तुम्ही किती करा त्याच्यापासून नुकसान कोणाचं होत नाही, फायदाच होतो. पण चुकीच्या गोष्टी करू नका आणि चुकीच्या गोष्टीमध्ये तात्पुरता फायदा मिळतो. जसं बघा, आता काही काही लोक झोप येत नाही म्हणून दारू पितात, नशेचे पदार्थ करतात, त्याचे दूरगामी वाईट परिणाम आहेत हे प्रत्येकाला माहिती आहे. ते पेपरवर पण लिहिलेले आहे, तंबाखूच्या पुडीवर लिहिलेलं आहे, गुटख्याच्या पुडीवर लिहिलेलं आहे, सगळं लिहिलं आहे, पण लपू लपू लोकं करतात. आणि काय होतं माहिती आहे का, त्या गोष्टीचं काही जाहिरात होत नाही, परंतु त्या गोष्टीचा इफेक्ट जास्त असतो. चांगल्या गोष्टीसाठी 10 वेळा सांगावं लागतं, विद्यार्थ्याला अभ्यास करा म्हणून सांगावं लागतं, नापास हो म्हणून सांगावं लागत नाही. बघा, चोऱ्या करा, अपहरण करा, गुन्हे करा म्हणून काही शिकवायचं ट्रेनिंग नाही, तरी एवढं सरकारचे कायदे आहेत, डिपार्टमेंट एवढं करतोय, तरी लोकाला ते कंट्रोल होत नाही. म्हणजे चुकीच्या गोष्टी माणसं कसे करतात बघा स्पीडनं आणि चांगल्याच आणि इफेक्टिव्ह करतात. बघा, चोर आपल्या खिशातले पैसे कसे नेले, आपल्या घरातल्या वस्तू आपल्याला पत्ता लागत नाही. बघा, म्हणजे कसं आहे, लोक चुकीच्या मार्गाला स्किल लावतात. काही काही लोक बघा इतकं पळतात चोरी करून फास्ट, ते त्यांनी जर रनिंगच्या रेसमध्ये गेला, प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये त्यांनी जिंकतील. माणसाने ॲक्टिव्हिटी चुकीच्या करू नये मित्रांनो. दुसऱ्याला जरी समजलं नसेल तरी माणसाला सवय वाईट लागते. आता काही काही लोकांना व्यसनं केल्याशिवाय राहत नाही बघा. बिगर व्यसनी माणसाला तुम्हाला ते आवडतच नाही, ते करू शकत नाही, करतच नाही. त्याचं कारण आहे तुम्ही सवय शरीराला लावून घेण्यावर आहे. मित्रांनो, LIC of इंडियामध्ये जे पैसे मिळतात ते पैसे बचत करा, कमजोर बनू नका, संकटाला आमंत्रण देऊ नका आणि स्वतः जीवनामध्ये हरू नका. तुम्ही चांगल्या गोष्टी न करणं म्हणजे हारणे आहे. आता मला सांगा, मजबुरी किती निर्माण होतात. पैसे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला कमी पैशात काम करावं तर तुम्हाला क्रेडिट कमी मिळतं, तुमची बदनामी होते, जीवन अपराध्यासारखं जगावं लागतं. कमीत कमी सफिशियंट आपल्याला जगण्यापुरते तर पैसे कमवा आणि पैसे वाढवा. LIC of इंडियामध्येच होतं. जसं पाणी अडवा पाणी जिरवा ही स्कीम आहे ना, कारण पावसाचं पाणी वाहून जातं कुठंही, समुद्रात जातं. तेच जर पाणी अडवलं तर जमिनीत मुरेल आणि धान्य पीक येईल, विहिरीला पाणी येईल. तसंच आहे आपल्या जीवनामध्ये. हे जे आपण पैसे कमवतो हे कुठंही निघून जातात.
आणि तुम्हाला दिसत पण नाहीत. पैसे खर्च करणे म्हणजे संपणे ना, आयुष्य रोज खर्च होते नाही, नैसर्गिक प्रोसेस आहे. आयुष्य थांबवू शकतो का? असं असतं तर आयुष्य बँकेत टाकलं असतं ते व्याजासहित मारणाऱ्या माणसाला दिलं असतं, तो माणूस मेला नसता. असं होऊ शकत नाही. फक्त ज्या गोष्टी होतात ते करा, नाही त्याला डोकं लावू नये मित्रांनो. बरेच लोक तसंच करतात चुकीचं. आता आम्ही LIC इंडियामध्ये गेली 25 वर्ष झालं मी काम करतोय. आम्ही माहिती सांगायला गेली की काही काही लोक चुकीचंच बोलतात, कारण त्यांना ते करायचं नसतं किंवा विनाकारण मजा बघायची असते. आणि ते नासके लोक असतात. काही लोक ते एखादा माणूस चांगलं करणार त्याला बी बंद पाडायला होतात आणि स्वतःही करत नाहीत. आणि काही काही लोक म्हणतात काय इंटरेस्ट मिळणार आहे. म्हणजे लोक जे सत्याशी निगडीत विचार नसतात ना, त्या व्यक्ती कधी पण स्वतःही सुधरत नाहीत, दुसऱ्याला सुधरू देत नाहीत. बघा, गोवा गुटखा खाणे, चोऱ्या करणे, गुन्हे करणे, ह्याचं काही कुठं ट्रेनिंग सेंटर आहे का? मग असं का घडतं मित्रांनो? आणि हे लोक सापडत पण नाहीत लोक. मलाच तसंच आहे आपल्या जीवनामध्ये. आपलं शरीर कधी काम करायचं बंद होणार आहे माहीत नाही, त्यासाठी प्लॅनिंग करा. तशी वेळ आली तर जसं बघा, गाड्याला दोन दोन ब्रेक असतात, विमानाला दोन इंजिन असतात, माहीत नाही ना? आता गुजरातमध्ये विमान पडलं, दोन्ही इंजिन बंद पडल्यामुळं विमान कोसळलं ना, लोक किती मेले. म्हणजे दोन दोन सपोर्टिंग कशासाठी असतं? आणि माणसाला परमेश्वराने एकच हार्ट दिले. बघा किती स्ट्रॉंग आहे हार्ट. माणसाला हृदय एकच दिलेलं आहे, दोन आहेत का हृदय? किडण्या दोन आहेत पण हृदय एकच आहे. म्हणजे कसं आहे, क्वालिटी आहे. परमेश्वरानं आपल्याला एवढं परिपूर्ण बनवलेलं आहे. शरीराच्या पार्टची जर आपण व्हॅल्युएशन केली ना तर किती तो कोट्यवधीच्या घरात जाईल. एक दात 15-20 हजार रुपयामध्ये बसवता येतो. डोळे, कान, नाक, घसा ही एवढे पार्ट दिलेत परमेश्वरानं, ते आपल्याला फक्त चांगले ठेवायचे आणि योग्य वापर करून स्वतःचं कल्याण आणि जगाचं, देशाचं, समाजाचं करायचं. मित्रांनो, चांगल्या गोष्टीत ताकद खूप असते, परंतु आज चांगल्या गोष्टीला लोक हसतात, खिल्ली उडवतात. सध्याच्या काळामध्ये इमानदार माणसाची खिल्ली उडवतात, कारण चुकीच्या माणसाची संख्या वाढलेली आहे ना. न खाणाऱ्याला म्हणतात तुम्ही जर गोवा गुटखा दारू नाही पिली, नाही खाल्लं तर तुम्ही डुकराच्या जन्माला जाणार, असं म्हणणारे लोक आहेत. म्हणजे काय होतं, तुम्हाला चुकीच्या गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त केलं जातं. ॲडव्हर्टाईज आहेत ना, गुटखा गोवा दारूचे ॲडव्हर्टाईज आहेत का नाही? मग त्या कोट्यावधी रुपये मिळतात. ते लोकाला, त्या लोकाला जे ॲड करतात ना, त्या लोकाला पैशाशिवाय दुसरं काही दिसत नाही. तर आम्हाला चांगलंच दिसतं, म्हणून तर आम्ही व्हिडिओ पाठवतो तुम्हाला. मला परमेश्वर विचार देतो ते पटकन थोड्या वेळानं माझ्या लक्षात राहणार नाही म्हणून मी लगेच व्हिडिओ बनवतो आणि तुम्हाला पाठवतो. मित्रांनो, मला एकच सांगायचे, मी स्वतः इम्प्लिमेंट करतोय ते सांगतोय. भल्यासाठी मेहनत करा, खूप कष्ट करा, कारण कष्ट करायचं कधी थांबणार आहे माहीत नाही. नोकरी जर लागली तर आपण शेवटपर्यंत रिटायरमेंट पण नोकरी करू काही कुणी असं हमी लिहून देतं का? आणि दिली तरी ती खरी असेल का? आपण निर्जीव वस्तूला घराला दारावर दार लावतो ना, कॅमेरे लावतो. चोरी कधी होईल माहिती आहे का? चोर सांगतो का तुम्हाला ह्या तारखेला ह्या टायमिंगला येणार आहे?
आणि असं कुणी सांगत असतं का? नाही. तसं जर असेल तर आपण सतर्क राहू. तसं संकटं तुम्हाला माहीत नाहीत कधी होणार आहे, तुमचं शरीर कधी काम करायचं थांबवणार आहे. जसं कंपनीचे कामगार संप करतात तसं माहीत नाही, इंटिमेशन नसते मित्रांनो. अचानक गोष्टी घडत असतात, ॲक्सिडेंट होतात, माणसाला अटॅक येतो, काही काही माणसाला कुठलंही पण काही पण प्रॉब्लेम येऊ शकतात मित्रांनो, हे सांगू शकत नाही. त्याच्यासाठी सतर्क राहणं, जसं गाड्याला आपण दोन दोन ब्रेक लावतो आणि एवढं ब्रेक असून सगळं असून आपण सतर्क ड्रायव्हिंग करतो का नाही, तरच फायदा होतो ना. सुरक्षित माणूस जातो ना प्रवास. समजा मुंबईहून पुण्याला जायचं तर आपण डोळे झाकून गेल्यावर जाईल का नीट, किंवा मागं बघत पुढं बघत, सगळं असूनसुद्धा जीवनामध्ये सतर्कता पाहिजे. नेहमी चांगलं वाईट शोधलं पाहिजे आणि चांगलं केलं पाहिजे आणि वाईट आपल्या मनामध्ये पण विचार आणले नाही पाहिजेत मित्रांनो. आता असं जर सांगितलं तर लोकांना वाटतंय खूप ब्रह्मज्ञान सांगायला. मित्रांनो, ब्रह्मज्ञान नाही, ही जगण्यासाठी ज्ञान गरजेचं आहे, हे मोठं ज्ञान नाही आणि ह्याच्यावर सगळं काही अवलंबून आहे. तुम्ही भरपूर कष्ट करताय आणि पैसेच ठेवत नाही तर काय फायदा आहे मला सांगा. तुमचे मुलं तर तुम्हाला सांभाळतील का मला सांगा ना. शेवटी आपण आपल्याला लुटत असतो, आपण आपल्याला कंगाल करतो, आपण आपल्याला दिवाळखोरीत काढतो मित्रांनो. तुम्ही बचत करत नाही म्हणजे तेच आहे ना. आता बरेच लोक करतात बचत, पैसे ठेवत, सोनं चांदी घर जागा जमीन प्रॉपर्टी, ह्या गुंतवणूक वाईट नाहीत मित्रांनो बेसी, परंतु ह्या गुंतवणूक तुम्हाला आयुष्यभर साथ देणार नाहीत आणि ह्याच्यामध्ये अनेक कटकटी असतात. तुम्हाला शांततापूर्ण जीवन जगायचं असेल, जसं वय वाढत गेल्यावर माणसाला शांततेची गरज आहे आणि त्याला आवश्यक जेवढं अन्न वस्त्र निवारा लागतं तेवढं तर कमीत कमी मिळायला पाहिजे, नाहीतर काय उपयोग नाही. आणि त्याच्यासाठी तुम्ही जर तयार नाही केलं, 10-20% इन्कमचा जर भाग नाही ठेवला तर म्हातारा तर 100% होणार आहे. बघा, माणूस लवकर मेला तरी नुकसान आहे, जास्त दिवस जगला तरी नुकसान आहे, म्हणजे नुकसान रोज आहे. कसं तुम्हाला सांगतो, लवकर मेला परिवाराचं नुकसान होतं आणि जास्त दिवस जगला तर त्याला खायला प्यायला पैसे लागतात ना, अन्न वस्त्र निवारा. म्हणजे रोज आपलं नुकसान होतंय. जन्म आणि मृत्यू मधलं अंतर जीवन आहे. रोज आपलं पैसे कमायचे वय कमी होत चालले, पृथ्वीवरलं वास्तव्य कमी होतंय मित्रांनो. प्रत्येक माणूस किती जगणार आहे माहीत नाही. घरं दारं जमीन आपण घेतो हे सगळं ठीक आहे, करायलाच पाहिजे, परंतु इथून आपल्याला एक्झिट, आपण कधी बाहेर पडणार आहे माहीत नाही, कुणालाच माहीत नाही. इंटिमेशन येत नाही, तारीख येत नाही, वार येत नाही. आणि आपल्याला जर वेळ आली जायची तर आपल्याला एक मिनिट पण एक्स्ट्रा वाढवून मिळत नाही, हे लक्षात घ्या. हे सगळ्यात महत्त्वाचं गोड आहे. असं यमराजाला म्हणू शकतो का, माझे 1 करोड रुपये घेऊन मला एक दिवस काम करू दे. आणि आता आम्ही तुम्हाला चांगले पैसे ठेवा म्हणून सांगतोय, तुम्ही ऐकत नाहीत. आम्ही जर तुमच्या घरी आमचं जर तुम्ही ऐकलं नाही मित्रांनो तर तुमचं कोणीच ऐकणार नाही जगामध्ये. कारण यमराज आल्यावर माफ करणार नाही. आम्ही माफ करू शकतो, आम्ही म्हणतो पॉलिसी म्हणतात काही 2 महिन्याला करायचे, काही नको म्हणतात, आम्ही गपचूप निघून जातो. आमची एंट्री जर रिजेक्ट केली तर दुसरी एंट्री नुकसानीची 100% नाही यमराजाची, किंवा शरीराचे पार्ट काम करायचं बंद केल्यानंतर तुम्हाला होणारा नुकसान 100% आहे. म्हणून मित्रांनो, माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. Pawar Balasaheb. LICची पॉलिसी स्ट्रॉंग करा, तुम्हाला आयुष्यभर साथ देणार आहे. आपले मुलंसुद्धा साथ देऊ शकणार नाहीत. स्वाभिमानानं जगायचं असेल, अन्न वस्त्र निवारा जर ह्या गोष्टीची तुम्हाला पाहिजे असतील आणि धोका जर नको असेल आणि शांततामय जीवन जगायचं असेल, LICची पॉलिसी, इन्कम पॉलिसी आणि मेडिक्लेमच्या खर्चासाठी स्टारची पॉलिसी, दोन्ही पॉलिसी घ्या, कारण ही कधीही मिळत नाहीत आणि जेवढा उशीर करू तेवढं नुकसान झालेलं असतं. त्यासाठी लगेच फोन करा आणि दोन्ही प्लॅनची माहिती करून पॉलिसी लवकर घ्या आणि आपले जे पैसे मिळतात मध्ये मध्ये ते रिइन्व्हेस्ट करा. आता माणसाला जसं वय वाढते तसं जास्त पैसे मिळायला चांगलं आहे का कमी मिळायला चांगलं आहे? मग आपण कमी करतो ना, आपल्या पुढे आपण खर्च करतो म्हणजे पैसे संपवतो, म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम येईल. Okay, thank you.